आज मी तुमच्यासोबत पालक आणि बटाट्यापासून अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हाला जर पालक पनीर आवडत असेल तर आजची ही पालक आणि बटाट्याची भाजी खूप जास्त आवडणार आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये ही आपली पालक आणि बटाट्याची भाजी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला पालक लागणार आहे, तर पालकची पानं मी तोडून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अंदाजे दोन मुठ्ठी भरून मी पालक घेतलेला आहे. पालकाचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त झालं तरी सुद्धा चालेल. नंतर गॅसवरती कढईमध्ये मी दोन ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ पूर्ण विरघळल्यानंतर आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाल्यानंतर यामध्ये जी आपण पालकाची पानं तोडून घेतलेली आहेत ती सर्व पानं यामध्ये टाकून घ्यायची आणि या पाण्यामध्ये हा पालक आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. पालक पनीर बनवण्यासाठी जसं आपण पालक पाण्यामध्ये उकळून घेतो अगदी तीच प्रोसेस इथे सुद्धा करायची आहे. पालक शिजण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरामध्ये पालक छान शिजतो. इथे पालक मस्त शिजलेला आहे. आता याला पाण्यामधून बाहेर काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर दोन मध्यम आकाराच्या बटाट्याची साल काढून असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि दोन पाण्यांनी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दुसरीकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत ते सर्व तुकडे किंवा काप यामध्ये टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवलेली आहे. या बटाट्यावरती अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्वात कमी आचेवरती मीठ आणि बटाटे छान एकत्र करून घ्यायचे आहेत. अगदी पंधरा ते वीस सेकंद बटाटा मी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकायचं. इथे मी तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे कारण उरलेल्या तेलामध्ये आपण ग्रेव्ही सुद्धा बनवणार आहोत. परत एकदा तेल आणि बटाटे छान एकत्र करून घ्यायचे आहेत आणि सर्वात कमी आचेवरती बटाटे आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायचे आहेत किंवा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता की बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. मी याला खूप जास्त तांबूस रंगावरती तळून घेतलेलं नाही, पण तुम्ही तांबूस रंग येईपर्यंत सुद्धा तळून घेऊ शकता. बटाट्याला तेलामधून बाहेर काढून घेऊ आणि पुढची स्टेप बघू. नंतर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्या, थोडंसं आल्याचं काप टाकायचे, एक चमचा जिरं टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं, लसूण आणि जिरं खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. मिक्सरमध्ये मी आलं लसूण मस्त बारीक करून घेतलेलं आहे. याला एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. नंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो सुद्धा कापून यामध्ये टाकायचा आहे आणि परत एकदा झाकण लावून मिक्सरला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे.
कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून तयार झालेली आहे. आता ही पेस्ट सुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी उकळून घेतलेला किंवा शिजवून घेतलेला आणि पूर्ण थंड करून घेतलेला पालक टाकून घेऊ. या पालकाची सुद्धा आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पालक शिजलेला असल्यामुळे यामध्ये पाणी वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे. त्या पाण्यामध्ये पालकाची पेस्ट मस्त तयार होते. पालकची पेस्ट सुद्धा तयार आहे. ही पेस्ट सुद्धा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. मगाशी ज्या कढईमध्ये आपण बटाटा फ्राय करून घेतलेला आहे त्याच कढईमध्ये परत एक पळी तेल मी वाढवून घेतलेलं आहे. बटाट्यामध्ये टाकलेलं एक ते दीड पळी तेल कढईमध्ये आहे आणि या भाजीसाठी सध्या तरी तेल जास्त टाकायची अजिबात गरज नाही. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपले नेहमीचे खडे मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा हिंग टाकायचं, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर टाकायची, नंतर बनवून घेतलेली अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे आणि सर्व साहित्य जवळपास एक मिनिटभर मंद आचेवरती छान परतून घ्यायचं आहे. इथे लसणाचा रंग थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण बनवून घेतलेली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट शिजत आहे तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाऊण चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा ते पाऊण चमचा पावभाजी मसाला, एक चमचा चाट मसाला, पाऊण चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा सांबार मसाला टाकायचा. नंतर यामध्ये अगदी थोडंसं हिंग टाकायचं आहे. आपण तेलामध्ये सुद्धा आधी थोडंसं हिंग टाकलेलं आहे, त्यामुळे यावेळेस नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. या मसाल्यांमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, अंदाजे एक वाटी. मसाले आणि पाणी छान एकत्र करून घ्यायचे. मसाल्यांचं मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे परत थोडंसं पाणी यामध्ये वाढवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपलं मसाल्याचं पाणी तयार झालेलं आहे. ही प्रोसेस तुम्ही आधी सुद्धा करून ठेवू शकता. दुसऱ्या बाजूने कांदा आणि टोमॅटोच्या पेस्टने सुद्धा मस्त तेल सोडलेलं आहे आणि पूर्ण शिजलेले सुद्धा आहेत. आता यामध्ये मगाशी बनवून घेतलेली पालकाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही पालकाची पेस्ट सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला कमी ते मध्यम आचेवरती परतून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो आणि पालकाची पेस्ट जेवढं जास्त तेल सोडेल तेवढीच आपल्या भाजीची ग्रेव्ही टेस्टी बनते. इथे तुम्ही बघू शकता की पालकाच्या पेस्टने सुद्धा मस्त तेल सोडलेलं आहे आणि पालकाचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये बनवून घेतलेलं मसाल्याचं पाणी टाकायचं आहे आणि हे मसाल्याचं पाणी सुद्धा मस्त एकत्र करून घ्यायचं. तुम्ही बघितलेलं असेल की या ठिकाणी मी गरम मसाला खूप कमी वापरलेला आहे आणि त्याऐवजी सांबार मसाला आणि पावभाजी मसाला टाकलेला आहे. या दोन्ही मसाल्यामुळे आपली ग्रेव्ही खूप जास्त टेस्टी बनते.
या ठिकाणी मी मसाले छान एकत्र करून घेतलेले आहे आणि यावरती झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून सर्वात कमी आचेवरती चांगलं तेल सुटेपर्यंत किंवा मसाल्यामधला पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. याला छान एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं. आज आपण पातळ किंवा रस्सा भाजी न बनवता थोडीशी घट्टसर ग्रेव्ही बनवणार आहोत, त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. तेलामध्ये शिजवून घेतलेले बटाटे सुद्धा टाकायचे आणि छान एकत्र करून घ्यायचे. इथे आपले बटाटे बऱ्यापैकी म्हणजेच पन्नास टक्के तरी शिजलेले आहेत, त्यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि पाणी सुद्धा जास्त लागत नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती आणि आहे त्या पाण्यामध्ये बटाटे आपण पूर्ण शिजवून घेऊ. जवळपास पाच ते सात मिनिट झालेले आहेत. झाकण काढून बघू. भाजीची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता आधीपेक्षा थोडीशी घट्ट झालेली आहे आणि इथे बटाटे सुद्धा पूर्ण शिजलेले आहेत. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं साहित्य टाकायचं आहे ते म्हणजे दुधावरची साय. तुम्ही फ्रेश क्रीम सुद्धा टाकू शकता, पण दुधावरची साय ही सगळ्याच्या घरी उपलब्ध असते. साय टाकल्यामुळे आपली भाजी किंवा ग्रेव्ही मस्त क्रीमी बनते आणि चविष्ट सुद्धा होते. इथे मी साय छान एकत्र करून घेतलेली आहे आणि साय टाकल्यामुळे भाजीला हलकीशी शाईन सुद्धा आलेली आहे. सर्वात शेवटी यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान एकत्र करून घ्यायची आहे. इथे आपली भाजी तयार झालेली असली तरी सुद्धा पूर्ण तयार झालेली नाही. यावरती आपल्याला एक तडका टाकायचा आहे. तर तडका बनवण्यासाठी तडका कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला लसूण टाकायचा. नंतर आल्याचे उभे काप करून टाकलेले आहेत. नंतर एक हिरवी मिरची दोन भागामध्ये कापून टाकलेली आहे. तीन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकलेला आहे. आणि हा तडका अगदी पाच ते दहा सेकंद परतून घ्यायचा आहे. या तडक्यामधला लसूण आणि मिरच्या मी खूप जास्त फ्राय न करता हलक्याशा कच्च्याच ठेवलेल्या आहेत. इथे तडका आपला तयार झालेला आहे. हा गरमागरम तडका बनवून घेतलेला पालक आणि बटाट्याच्या भाजीमध्ये टाकायचा आणि हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचा. सर्वात शेवटी तडका टाकलेला असल्यामुळे भाजीला तुम्ही बघू शकता मस्त चमक आलेली आहे, शाईन आलेली आहे. दिसायला सुद्धा भाजी आधीपेक्षा खूप सुंदर दिसत आहे आणि तडक्यामुळे चव सुद्धा वाढलेली आहे. इथे आपली पालक बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. मग लवकरात लवकर तुमच्या घरी ही भाजी करून बघा. कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.